Rahaupdatenews.
चाळीसगाव येथे 26 मार्च रोजी रिपाई आठवले जळगाव जिल्हा पश्चिममधील सर्व तालुकाध्यक्षांची महत्त्वपूर्ण बैठक आमदार मंगेश चव्हाण यांच्या कार्यालयात जळगाव लोकसभा महायुतीच्या उमेदवार श्रीमती स्मिता उदय वाघ यांच्याशी सविस्तरपणे चर्चा करण्यासाठी बैठक घेण्यात आली होती. या बैठकीचे नियोजन राज्य उपाध्यक्ष रमेशजी मकासरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष आनंदजी खरात तसेच जळगाव महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील पाटील, जळगाव युवा कार्याध्यक्ष धर्मजीत खरात यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली. पश्चिम जळगाव जिल्ह्यातील जिल्हा कार्याध्यक्ष तन्वीर शेख, उपाध्यक्ष सुभाष खैरनार, अमळनेर तालुकाध्यक्ष यशवंत बैसाने, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित बिऱ्हाडे, पाचोरा तालुकाध्यक्ष विनोद अहिरे, युवा तालुकाध्यक्ष भैयासाहेब बागवान, शहराध्यक्ष शशिकांत मोरे, पारोळा तालुकाध्यक्ष जितेश केदार, अशोक कापडणे, धरणगाव तालुकाध्यक्ष नवल खंडाळे, भडगाव तालुकाध्यक्ष अण्णा खेडकर, पुंडलिक सोनवणे, एरंडोल तालुकाध्यक्ष प्रवीण बाविस्कर, चाळीसगाव तालुकाध्यक्ष कैलास सूर्यवंशी, शहराध्यक्ष सुरेश भालेराव, युवा शहराध्यक्ष अविनाश पटावकर, चाळीसगाव तालुका उपाध्यक्ष सतीश अहिरे, सरचिटणीस अनिल वाणी, जिल्हा ज्येष्ठ नेते भगवान राजपूत, अल्पसंख्याक आघाडी तालुकाध्यक्ष सलीम मुजावर, आदिवासी आघाडी तालुकाध्यक्ष दगडू गायकवाड, मातंग आघाडी तालुकाध्यक्ष विजय मळसारे, नितीन जवराळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.